सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा सिंधुदुर्ग तास सदैव पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबत केलेल्या वक्तव्याचा तसेच परभणी येथे संविधानाची झालेली विटंबना या दलित बांधवांवर खोटे गुन्हे दाखल करणे यात पोलीस कोठडी सोमनाथ सूर्यवंशी याची झालेली हत्या या घटनेचा निषेध करण्यासाठी शुक्रवारी दोडामार्ग तालुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती सामाजिक कार्यकर्ते तसेच शिवसेना उबाटावतीने दोडामार्ग ते तहसीलदार कार्यालय दरम्यान निषेध रॅली काढत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत गैरवक्तव्य करणाऱ्या अमित शहा यांचा, यांचा निषेध असो संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या देशद्रोही स समाजकंटकांवर कठोर कारवाई झाली पाहिजे शिवाजी शिवाजी लोकशाहीचा प्रेम <laughs> घटणारे लोक असतील लोकशाहीचा आदर करणारे लोक आहेत आणि आपल्याला माहीत आहे की या राज्यामध्ये एक दहा तारीखला अशा पद्धतीची घटना घडली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील जे संविधानाचं पुस्तक होतं त्याची परभणी येते विटंबना केली आणि त्याचं एक प्रतिक्रिया देण्यासाठी आंबेडकर जनतेनं शांततेने त्या ठिकाणी आंदोलन केलेलं होतं परंतु या आंदोलनाला एक वेगळं वळण लागलं आणि पोलिसांच्या माध्यमातून काही कार्यकर्त्यांच्यावर हल्ले झालेत आणि यामध्ये आपला जो आंबेडकरी तरुण कार्यकर्ता होता तो सोमनाथ सूर्यवंशी हे त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत आणि शहीद झाल्यानंतर संपूर्ण राज्यभर देशभर याची प्रतिक्रिया उमटत आहेत तमाम आंबेडकरी संघटना ज्या आहेत त्या आंदोलनाच्या पालत्र्यात आहेत आणि तीव्र अशी नाराजी या राज्य शासनाच्या आणि देशाच्या शासनाच्या विरोधात या ठिकाणी पुन्हा एकदा भारतीय संविधानाच्या गौरवशाली इतिहासाची चर्चा भारतीय संसदेमध्ये सौ, चालू होती कारण आपल्या भारतीय संविधानाला या ठिकाणी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात आणि त्याची चर्चा दोन दिवस त्या सदनामध्ये होती परंतु या ठिकाणी या देशाचे गृहमंत्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उद्देशून एकेरी नावानं आंबेडकर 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 अशा पद्धतीचा उल्लेख केला आणि या नावाचं अपमान करण्याचं एक घोर पाप त्यांनी आपल्या माती मारून घेतलेलं आहे आणि ते म्हणाले की जर तुम्ही हे नाव घेण्यापेक्षा जर एखाद्या देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला सात जन्म स्वर्ग लाभला असतं आम्हाला माहीत नाही तो स्वर्ग कुठे आहे की आम्ही तरी तो स्वर्ग माहीत आहे का त्यांच्या खानदानाला कोणाला तो स्वर्ग माहीत आहे का परंतु बाबासाहेब हे आमचं दैवत आहे या देशाला ज्यांनी संविधान दिलं संपूर्ण जग आज बाबासाहेबांचा उदो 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 करतो संपूर्ण जगामध्ये बाबासाहेबांचा मान सांगू आहोत आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी जे अमित शाह आहेत त्यांचं आम्ही या सगळ्या यांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो या भूमिकेत ते नाहीये तर त्या माणसाला एवढी गुर्मी आलेली आहे की तो माफी मागत नाही तर त्यांनी माफी मागू नये तर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि मोकळा आणि घरी बसावं आणि जे आमच्या कुटुंबाला त्या ठिकाणी मदत करावी एखाद्या व्यक्तीला त्या ठिकाणी शासकीय सेवेमध्ये दाखल करून घ्यावं अशा पद्धतीची आमची मागणी आहे त्या मृत्यूकडे मागणी करतो आणि आपण आज निवेदन सगळ्यांनी निंदनीय घटना घडलेली आहे त्याचा निषेध त्याच्यामध्ये दुसरी अशी गोष्ट झालेली आहे की आपण जे दैवत मानतो संसदेला त्या संसदेमध्ये ह्या देशाचे गृहमंत्री अमित शहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे एकेरी उल्लेख केला आणि ते बोलले की आंबेडकर आंबेडकर ही एक फॅशन आहे तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही फॅशन नसून तो एक विचार ज्वलंत विचार आहे जी लोकशाहींची घटना आहे हेच सांगण्यासाठी आम्ही सरकारला सांगण्यासाठी इथपर्यंत आलेलो हो। आहोत ह्याच्यामध्ये सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरप्रेमी घटनाप्रमी या ठिकाणी आलेले आहेत तुम्हाला आठवत असेल की स्वतंत्रपूर्व काळामध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये दलितांना त्रास दिला जात होता त्यांच्या गळ्यामध्ये मडकं बांधलं जात होतं आणि मागे झाडू होती तीच परत पद्धत भारतीय जनता पार्टी आणि अमित शहाच्या माध्यमातून ह्या देशामध्ये आणली जाऊ पाहत आहे तुम्हाला माहिती असेल की मुस्लिमांच्या हॉटेलमध्ये आज आपण जातो त्यांच्याकडची भाजी घेतो परंतु तुम्ही जर आज बघितलं दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली मात्र दलित बांधवाच्या आपण हॉटेलमध्ये जात नाही दलित बांधवाकडची आपण भाजी घेत नाही ह्याचाच अर्थ काय की दलित बांधवाला कायमस्वरूपी ह्या देशामधून हद्दपार करायचं आणि फक्त आणि फक्त ह्या देशामध्ये ब्राह्मणांचं राज्य आणायचं अशा प्रकारचा गाव ह्या सरकारचा आहे आणि तो कुटीरदा हाणून पाडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जिवंत राहिले पाहिजे ह्या देशातली घटना जिवंत राहिली पाहिजे इथली घटना कोणाचंही बदलण्याचं धारिष्ट होता याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आम्ही सर्व पक्षीय मतभेद वगैरे सर्व बाजूला ठेवले मात्र ह्या देशाची लोकशाही जिवंत राहिली पाहिजे ह्या ठिकाणी स्वातंत्र्य जिवंत राहिलं पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जिवंत राहिले पाहिजे दलित बांधव हा सुद्धा इतर समाजाबरोबर पुढे गेला पाहिजे त्याला सुद्धा स्वाभिमानाने उभा राहण्याची ताकद दिली पाहिजे आणि त्यांच्या समोर आम्ही आहोत अशा प्रकारची ग्वाही आणि विश्वास घेण्यासाठी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख या नात्याने मी या ठिकाणी उभा असून या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये या देशाचा गृहमंत्री अमित शहाचा निषेध करतो आणि ठिकाणी त्याला पदावर राहण्याचा अधिकार नाही अशा प्रकारची सुद्धा आम्ही मोर्चाच्या आंदोलनातून तहसीलदारांमार्फत सरकार सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो सर्गरम्य समुद्र किनारे वळणा वळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमोराज निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने